नमस्कार मित्रांनो, मी Vishal Veer स्वागत करतो आपल्या सर्वांचं मार्गदर्शक अकॅडमीमध्ये. मित्रांनो, आज आपल्याला चालू घडामोडीमध्ये अत्यंत चर्चेला जाणारा मुद्दा तपासायचा आहे, तो म्हणजे सॉव्हरियन ग्रीन बॉन्ड, ज्याला आपण सार्वभौम हरित रोखे असं म्हणतो. सध्या खूप न्यूजमध्ये आहे, कारण की रिसेंटलीच RBIने याच्यासाठीच्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. तर आजच्या सेशनमध्ये आपल्याला बघायचं आहे काय असतात हे सॉव्हरियन ग्रीन बॉन्ड, कोण त्याच्यामध्ये गुंतवणूक करू शकतो, FII काय असतात, FDIमध्ये आणि FIIमध्ये काय फरक असतो, RBIनं गाईडलाईन्स कोणत्या जारी केलेल्या आहेत आणि सिम्पली आपली विजन काय आहे. म्हणजे पूर्व मुख्य दोन्हीच्या त्या दृष्टिकोनातून आपला हा टॉपिक काय होऊन जाईल, कंप्लीट होऊन जाईल. डिटेलमध्ये आपल्याला तो कव्हर करायचा आहे. आणि हे सेशन सुरू करण्याच्या आधी मित्रांनो, तुम्हाला मी आपल्या महाकोर्सबद्दल 2 मिनिटात सांगतो. मार्गदर्शक अकॅडमीनं महाकोर्स लॉन्च केलेला आहे, जो महाराष्ट्रातला one of the biggest course बनत आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला in depth in detail lectures मिळत आहेत. म्हणजे प्रत्येक टॉपिकवर डेडिकेटेड काही पार्ट्समध्ये डिटेल लेक्चर्स दिले जातात आणि सोबत प्रत्येक टॉपिकवरती तुम्हाला मराठी इंग्लिश नोट्स दिले जातात, जेणेकरून तुमचा 70 ते 80% वेळ वाचतो. म्हणजे state board, NCERTs, government sources, reference book या सगळ्यातून निर्माण मराठी इंग्लिश नोट्स सुद्धा तुम्हाला तिथे दिल्या जात आहेत. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक दिलेली आहे, नक्की डाउनलोड करा आणि मार्गदर्शक अकॅडमी मार्गदर्शक परिवाराचा भाग बना. चला तर मग सुरू करूयात सेशनला. नाव RBIनं सध्या ग्रीन लाईट दिले, म्हणजेच अप्रूव्ह केलेलं आहे सॉव्हरियन ग्रीन बॉन्डच्या या स्कीमला, ज्याच्यामध्ये फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स, आता नावातूनच आपल्याला कळतं फॉरेन म्हणजे काय, परकीय संस्थागत गुंतवणूकदार. परकीय संस्थागत गुंतवणूकदार आता भारत सरकार जे काही ग्रीन प्रोजेक्ट्स लॉन्च करत आहेत आणि त्याच्यासाठी जे ग्रीन बॉन्ड्स लॉन्च केले जातील त्याच्यामध्ये गुंतवणूक करू शकणार आहेत. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात की FII काय असतात, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स काय असतात. नावाला जर ब्रेक केलं, कधी पण बघा स्पेशली इकॉनॉमीमध्ये जर एखादी कन्सेप्ट आपल्याला कळत नाही तर तिचे तुकडे करा, त्या शब्दांना ब्रेक करा, म्हणजे तुम्हाला गोष्टी सिम्पल मॅनरमध्ये कळू लागतील. तर फॉरेन म्हणजे काय, परकीय, इन्स्टिट्यूशन म्हणजे काय, संस्थागत, म्हणजे एखादी ऑर्गनायझेशन, एखादी ती इन्स्टिट्यूट आहे, आणि दुसरं म्हणजे गुंतवणूकदार, इन्व्हेस्टर. तर अशा ह्या ऑर्गनायझेशन्स, अशा ह्या कंपनीज असतात परराष्ट्रातल्या, ज्या आपल्या देशाला वगळता इतर देशामध्ये काय करतायत, गुंतवणूक करतायत. म्हणजे अमेरिकेची एखादी म्युच्युअल फंडवाली कंपनी आहे, तर ती अमेरिका वगळता इतर देशामध्ये काय करेल, गुंतवणूक करेल. तर त्याला आपण काय म्हणणार, FII, foreign institutional investors. तर हे म्युच्युअल फंडच्या कंपन्या असू शकतात, या बँका असू शकतात, या पेन्शन फंडच्या कंपन्या असू शकतात. तर ह्या काही ज्या कंपन्या, ह्या काही ज्या संस्था आहेत त्या परराष्ट्रामध्ये जेव्हा गुंतवणूक करतात तेव्हा त्यांना FII म्हटलं जातं. आणि मग आता सिम्पल क्वेश्चन आपल्या डोक्यामध्ये येतो, ते म्हणजे FDI आणि FII मध्ये काय फरक आहे. फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट हे तर आपण सगळे ऐकतो. फॉरेन म्हणजे काय, परकीय, डायरेक्ट म्हणजे थेट, इन्व्हेस्ट म्हणजे गुंतवणूक, परकीय थेट गुंतवणूक. तर FDI आणि FII मध्ये काय फरक आहे, तर हा फरक समजून घ्या, कारण की याच्यावरती एक्झामिनेशनला क्वेश्चन आलेले पण आहेत आणि इथून पुढे पण येतील. तर जेव्हा FDI चा विषय येतो, आता समजा मर्सिडीज कंपनी आहे जर्मनीची, तर मर्सिडीजनं भारतामध्ये काय लावला, एक मॅन्युफॅक्चरिंग प्लांट उभा केला.
म्हणजे तो गाड्या इथे बनवणार, त्याची असेंब्ली इथे करणार, त्याला आपण काय म्हणू? FDI. तर FDI मध्ये काय असतं? ओनरशिप असते. डायरेक्ट एखादी कंपनी मोठा स्टेक तरी विकत घेते आपल्या इथल्या कंपनीची किंवा स्वतःची कंपनी म्हणून ॲज अ ती काय करते? इन्व्हेस्टमेंट करते, खूप सारी इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे घेऊन येते. तर इथे ती इन्व्हेस्टमेंट जी करते, आता मर्सिडीजचा जो मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहे त्याच्यामध्ये ओनरशिप कोणाची असेल? मर्सिडीजची असेल. तर FDI मध्ये काय असतं? ओनरशिप असते, मोठा स्टेक त्यांच्याकडे घेतलेला असतो, मॅनेजमेंट त्याच्यामध्ये बघितली जाते. तसं FII मध्ये नाहीये. याच्यामध्ये काय, आता समजा ABC company आहे, एक म्युच्युअल फंडची कंपनी आहे ब्रिटनमधली. तर ब्रिटनमधली कंपनी काय करते, भारत सरकारनं समजा काही बॉन्ड्स इश्यू केले, RBIनं काही बॉन्ड्स इश्यू केले, तर ते तिने परचेस केले, म्हणजे एक प्रकारे तिने तिथे काय केलं? गुंतवणूक केली. आणि त्या गुंतवणुकीतून तिला काय मिळणार? व्याज मिळत राहणार. परत ती गुंतवणूक तर मिळणार, पण त्याच्यावरती टाइम फ्रेमनुसार त्यांना व्याज मिळणार. तर FII मध्ये ओनरशिप वगैरे काही नसतं, मॅनेजमेंट नसतं, ती फक्त गुंतवणूक असते, त्याच्यामधून त्यांना फायदा मिळत राहतो. तर दोन्ही मधला हा फंडामेंटल फरक समजून घ्या. RBI sorry FDI असेल तर त्याच्यामध्ये ओनरशिप असणार, मॅनेजमेंट असणार, मोठा स्टेक असणार, म्हणजे हिस्सा असणार त्याच्यामध्ये कंपनीचा किंवा स्वतःची असणार. आणि FII म्हणजे काय? फक्त एक गुंतवणूक करणार, त्याच्यावरती नफा कमवत राहणार. तर हा मेन फरक लक्षात राहू द्या. सो तर तुम्हाला सांगितलं FII काय, तर ह्या एक अशा कंपन्या आहेत ज्या आपल्या देशाच्या बाहेर त्या इन्व्हेस्टमेंट करतायत. मग त्याच्यामध्ये पेन्शन फंड आले, म्युच्युअल फंडवाल्या कंपन्या आल्या, इन्शुरन्स कंपन्या आल्या, बँक आल्या, या सगळ्या FII मध्ये येतात. म्हणजे दुसऱ्या देशांमधल्या या टाईपच्या कंपन्या भारतामध्ये किंवा इतर देशांमध्ये जेव्हा इन्व्हेस्टमेंट करतील तेव्हा FII म्हणायचं त्यांना, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स. तर हे खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात इतर देशांच्या फायनान्शियल मार्केटमध्ये. आणि त्यांचा ही भूमिका, त्यांचा हा जो रोल असेल तो निगेटिव्ह पण असू शकतो, तो पॉझिटिव्ह पण असू शकतो. आता विचार करा, आता सध्या भारताच्या कंडिशनला आपल्याला काय डॉलर्सची खूप जास्त गरज आहे. जेवढी बाहेरून भारतामध्ये पैसा येईल तो डॉलर्समध्ये येणार, आणि जेवढे डॉलर्स भारतामध्ये येतील रुपयाची किंमत वाढेल. तर आता आपल्याला सध्याला FII FDI हे खूप महत्वाचे आहेत, ज्याच्यामुळे काय होणार, आपल्यामध्ये आपल्या रुपयाची किंमत वाढणार इंटरनॅशनल मार्केटमध्ये, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये. कारण की जेवढ्या डॉलरचा साठा आपल्याकडे जास्त तेवढी रुपयाची किंमत जास्त, आणि जेवढे डॉलर्स कमी तेवढी रुपयाची किंमत कमी. आणि डॉलर्स कमी का होतात? कारण की परराष्ट्रातून आपण जेव्हा ऑइल खरेदी करतो, कोणती पण गोष्ट जेव्हा इम्पोर्ट करतोय तर ते आपला रुपया घेत नाहीत, ते काय घेतात? डॉलर्स घेतात. आपल्या डॉलर द्यावे लागतात आणि वस्तू इम्पोर्ट करावी लागते. आणि जेव्हा आपण आपल्या वस्तू एक्सपोर्ट करतो, विकतो इतर देशांना, तेव्हा पण आपण डॉलरमध्ये त्यांच्याकडून डॉलर घेतो. तर याच्यामुळे काय होतं, डॉलरचा ये जा ये जा निर्माण होते. तर डॉलर जेव्हा आपल्याकडे जास्त असतील तर रुपयाची किंमत जास्त असेल, आणि डॉलर कमी असतील तर रुपयाची किंमत कमी. म्हणजेच आपल्याला निर्यात एक्सपोर्ट जास्त करावी लागेल, इम्पोर्ट कमी करावं लागेल, मग डॉलरचं प्रमाण राहील. सोबत आता तसं तर होताना दिसत नाही, कारण की आपल्या गरजा खूप आहेत, आपली पॉप्युलेशन खूप आहे, आपल्याला फ्युअल लागतं. तर आपल्याला काय करावं लागतात, असे काही मार्ग अवलंबावे लागतात जेणेकरून आपल्या भारतामध्ये डॉलरचा साठा येत राहील. तर I hope तुम्हाला हे व्यवस्थित समजलं असेल. तर पॉझिटिव्ह इम्पॅक्ट तर कळाला, पण निगेटिव्ह इम्पॅक्ट पण होऊ शकतो बॉन्ड्सचा. आता समजा एखादा देश आहे, दोन देश आहेत, एका देशामधून दुसऱ्या देशामध्ये खूप जास्त परकीय गुंतवणूक झाली, पण त्या देशामध्ये ऑलरेडी मार्केटमध्ये खूप पैसा जास्त आहे. एक्झाम्पल बघा, आता हे दोन देश आहेत, ए देश आणि बी देश. तर ए देशातल्या बऱ्याचशा कंपन्या काय करतायत, बी देशामध्ये इन्व्हेस्टमेंट करतायत खूप मोठ्या प्रमाणामध्ये. आणि बी देशाच्या मार्केटमध्ये ऑलरेडी पैसा, तिथला मनी काय, करन्सी म्हणा, पैसा म्हणा, खूप जास्त आहे, म्हणजे लोकांच्या हातात पैसा जास्त आहे. मग जेव्हा बाहेरून पण हा पैसा येतो तेव्हा काय होता, लोकांजवळचा पैसा वाढतो. आणि लोकांजवळचा पैसा जर प्रमाणापेक्षा जास्त वाढला तर लोक प्रमाणापेक्षा जास्त डिमांड करू लागतात. आणि जेव्हा प्रमाणापेक्षा जास्त डिमांड होते तर त्या देशामध्ये महागाई सुद्धा वाढू लागते, मार्केट फ्लक्च्युएट व्हायला लागतं. तर फॉरेन इन्व्हेस्टमेंट जी आहे ती चांगली पण असते आणि कधी काही ती वाईट पण परिणाम करते मार्केटला ओलाटाईल करण्यामध्ये, फ्लक्च्युएट करण्यामध्ये. पण सध्या भारताची सिच्युएशन पाहता आपल्याला ह्या गोष्टींची गरज आहे. Okay, so the investment by FIIs in India are regulated by SEBI. आता ही गोष्ट लक्षात ठेवा की FII द्वारे जी काही इन्व्हेस्टमेंट भारतातील फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरद्वारे जी काही गुंतवणूक भारतामध्ये ती SEBI, Security and Exchange Board of India द्वारे रेग्युलेट म्हणजे नियंत्रित केली जाणार. परंतु किती मॅक्झिमम इन्व्हेस्टमेंट येऊ शकते, अपर सेलिंग लिमिट काय असेल, हे सगळं डिसाईड करणार RBI. म्हणजे थोडक्यात काय लक्षात ठेवायचं, RBIच्या गाईडलाईन्स फॉलो करावे लागतील सेबीला आणि त्याच्यानुसार सेबी काय करेल, FIIच्या गुंतवणुकीला रेग्युलेट करेल, नियंत्रित करेल. ओके, अगदी सोपं आणि सिंपल आहे, उगाच इकॉनॉमीला अवघड म्हणून घ्यायची गरज नाहीये. चलो पुढे जाऊ. आता ग्रीन बॉन्ड्स काय असतात? आता नावावरून तुम्हाला कळालं असेल, कारण की आता UPSC MPSC ची तयारी करणारे तुम्ही ॲस्पायरंट आहात. ग्रीन शब्द आला म्हणजे काय, पर्यावरणपूरक गोष्टी. तर बॉन्ड्स, आता बॉन्ड्स तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जे आपल्या सेंट्रल बँकेद्वारे किंवा गव्हर्नमेंटद्वारे काय केले जातात, इश्यूज केले जातात. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या टाईपचे बॉन्ड्स असतात, कशावरती व्याज मिळतं, कशावरती फेस व्हॅल्यूवरती डिस्काउंट देऊन परत तुम्हाला ती व्हॅल्यू वापस मिळाली जाते. म्हणजे एक प्रकारे बॉन्ड ही काय आहेत, कागदी पैसाचा एक पूर्ण कागद असतो, त्याला सोन्याचा दर्जा असतो, म्हणजे त्याच्या बदल्यात तुम्हाला फायदा मिळणारच. तर ग्रीन बॉन्ड्स म्हणजे काय, तर असे रोखे जे पर्यावरणपूरक कामांसाठी वापरले जातील. आता समजा आपलं भारत सरकार आहे, आता भारत सरकारला काही पवनचक्क्या निर्माण करायच्या आहेत, काही म्हणजे पर्यावरणपूरक रिन्युएबल एनर्जीचे प्लांट्स आपल्याला उभा करायचे आहेत, म्हणजे सोलर पॉवर प्लांट असतील, विंड एनर्जी असेल किंवा अदर पर्यावरणपूरक कोणतेही प्रोजेक्ट असतील. तर समजा तो प्रोजेक्ट ह्या वर्षी सुरू झाला, एक वर्षाची व्हॅलिडिटी आज समजा आहे, तर पुढच्या वर्षी समजा तो प्रोजेक्ट आता तयार होतोय, चांगला होतोय, मग गव्हर्नमेंट काय म्हटलं की त्याच्यातून जी काही रेव्हेन्यू निर्माण होईल त्याच्यातून आपण काय करू, जे गुंतवणूक करणारे त्यांना पैसे वापस देऊ. आणि समजा तुम्ही फॉरेनच्या कंपन्या, तुम्ही FIIs वाले, लगेच तुम्ही काय म्हटलात, मी काय म्हटलं RBIला, RBI चालले 1200 कोटीचे बॉन्ड काय कर तू इश्यू कर. 1200 कोटी मग काय होणार, समजा 100-100 कोटीचे 12 बॉन्ड इश्यू केले आणि काय ग्रीन बॉन्ड आहेत का, कारण की हे रिन्युएबल एनर्जीच्या प्रोजेक्टच्या रिलेटेड आहेत. तर RBIने समजा असे 12 कागद आणले आणि ते म्हटले की अरे चला 100-100 कोटीचे 12 हे बॉन्ड्स आहेत आणि त्याच्यावरती स्कीम ठेवली की तुम्हाला 10 वर्षामध्ये त्याच्यावरती प्रत्येक वर्षाला 5-5% इंटरेस्ट मिळेल. आणि तुम्ही परराष्ट्रातून लगेच आले आणि लगेच हे बॉन्ड्स खरेदी केले 100-100 कोटीचे आणि त्याच्यावरती तुम्हाला प्रत्येक वर्षाला 5% म्हणजे 5-5 कोटी तुम्हाला मिळू लागले. आणि जेव्हा व्हॅलिडिटी संपेल तेव्हा तुम्ही बॉन्ड्स वापस घेऊन यायचे, तुम्हाला वापस RBI 100 कोटी देऊन टाकेल.
पण त्या तुम्ही दिलेल्या 100-100 कोटीमुळे गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट आणखी मोठा झाला, आणखी वाढला, पर्यावरणासाठी चांगलं काम झालं. हे आहेत ग्रीन बॉन्ड्स. त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट म्हणजे FIS वाले इन्व्हेस्टमेंट करू शकतात. सो ग्रीन बॉन्ड्स काय आहेत? इश्यू बाय कंपनीज, कंट्रीज, जसं की आता भारत सरकार आपलं करणार आहे, multilateral organisation to exclusively fund project that have positive environmental or climate benefits. पर्यावरणावरती सकारात्मक परिणाम टाकणारे जे काही प्रोजेक्ट्स असतील त्याच्या संदर्भात जे रोखे, जे बॉन्ड इश्यू केले जातात त्याला ग्रीन बॉन्ड म्हटलं जातं. ओके, मग असे प्रोजेक्ट रिन्युएबल एनर्जीचे असू शकतात, क्लीन ट्रान्सपोर्टेशनचे असू शकतात. जसं की आपण आता हायड्रोजन बस सुरू करतो. आता आपण आपल्या भारत सरकारने हायड्रोजन बसेस सुरू केल्या समजा मोठ्या पैमान्यावरती. आता सध्या आपण करू शकतो का तेवढी इन्व्हेस्टमेंट? नाही, कारण की आपल्या बजेटमधून बराचसा खर्च गरिबांसाठी जातो, स्त्रियांसाठी जातो, बालकांसाठी जातो, मागासवर्गीयांसाठी जातो, शेतकऱ्यांसाठी जातो, ग्रामीण भागासाठी जातो. तर आपण सगळ्या खूप मोठी अमाऊंटमेंट एखाद्या प्रोजेक्टवरती इन्व्हेस्टमेंट नाही करू शकतो, नाही करू शकत. मग समजा आपल्या भारत सरकारने हायड्रोजन बसेस सुरू केल्या आणि गव्हर्नमेंटला समजा आता वापस आपल्या ताफ्यामध्ये 100-200 बसेस आणायच्या आहेत, पण त्यासाठी समजा 1000 कोटी लागणार आहेत. मग RBI तशी बॉन्ड इश्यू करेल. मग बॉन्ड इश्यू केले तर तुम्हाला काय सांगेल की 100-100 कोटीचे 10 बॉन्ड आहेत, प्रत्येक वर्षाला तुम्हाला 5% इंटरेस्ट मिळेल 10 वर्षासाठी. लगेच फॉरेनमधून हे इन्व्हेस्टर्स येणार, ते बॉन्ड खरेदी करणार आणि तो पैसा RBI कोणाला देणार? गव्हर्नमेंटला देणार. गव्हर्नमेंट बसेस आणेल. मग हायड्रोजन बसेस आले की नाही? ट्रॅडिशनल बसेसपेक्षा हायड्रोजन बसेस जेव्हा आपण यूज करतो तर बाय प्रॉडक्ट हायड्रोजन बसमध्ये पाणी निघतं, म्हणजे पर्यावरणपूरक आहे, म्हणजे आपली पण गरज भागली आणि जे गुंतवणूक करतायत त्यांना पण त्यातून फायदा मिळाला, कारण की ह्या पूर्ण बसेस चालणार, गव्हर्नमेंट प्रॉफिट कमवणार, मग त्यांना ते पैसे वापस रिलीज केले जाणार. तर या प्रकारे हे म्हणजे हा पूर्ण सायकल चालते ज्याच्यातून पर्यावरणपूरक गोष्टी घडू लागतात. ओके, महत्वाचं आहे. तर एक्झाम्पल समजा तुम्हाला रिअल एक्झाम्पल सांगायचं तर जगामध्ये सगळ्यात जास्त जर ग्रीन बॉन्ड इश्यू करते तर ती वर्ल्ड बँक आहे. ओके, जवळपास तिनं 2008 ते 2020 या 12 वर्षामध्ये 14 बिलियन डॉलर्सचे काय केलेले आहेत, 14 बिलियन डॉलर्स, 1 बिलियन म्हणजे 100 कोटी, तर 14 बिलियन डॉलर्सचे तिने बॉन्ड्स इश्यू केले वर्ल्ड बँकेने. मग ती काय करते, यातून जो पैसा त्यांना मिळतो मग त्याच्यामध्ये भारतामध्ये काही प्रोजेक्ट सुरू कर जी पर्यावरणपूरक असेल, आफ्रिकामध्ये, आशियामध्ये, अशा लॅटिन अमेरिकामध्ये असे विविध प्रोजेक्ट्स लॉन्च केले जातात. सो it is important, पर्यावरणासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आता सध्या जर बघायला गेलं तर ग्रीन बॉन्ड्सची जी इकॉनॉमी आहे पूर्ण जगभरामध्ये ही ट्रिलियन्स ऑफ डॉलर्सच्या पुढे गेलेली आहे, म्हणजे खूप मोठी इकॉनॉमी ही झालेली आहे. ओके, नाव आता इंडियात सोव्हरियन ग्रीन बॉन्डचं आपलं फ्रेमवर्क नेमकं काय आहे? तर फर्स्ट टाइम 2022-23च्या युनियन बजेटमध्ये भारत सरकारनं सांगितलं होतं की ग्रीन इन्फ्रास्ट्रक्चरला वाढविण्यासाठी, बूम करण्यासाठी आपल्याला काय करायचंय, green bond, sovereign green bonds issue करायचे. फॅक्ट्स लक्षात राहू द्या, 2022-23च्या बजेटमध्ये फर्स्ट टाइम हे सांगितलं होतं.
ओके, आणि आपलं एम काय ठेवलेलं आपण की RBI येणाऱ्या काही वर्षामध्ये 16,000 कोटींचे, किती, 16,000 कोटींचे ग्रीन बॉन्ड्स इश्यू करणार आहे. विचार करा अमाऊंट किती आहे, कारण की खूप लागतो पैसा. हे बघा, भारताची सिच्युएशन कशी आहे, ॲज अ डेव्हलपिंग कंट्री आपण एखादा प्रोजेक्ट उभारू शकतो, 100 कोटीचा आपण प्रोजेक्ट उभारला, पण त्यातून CO2 बाहेर निघणार, म्हणजे तो पर्यावरणपूरक नाहीये. पण त्याला जर पर्यावरणपूरक बनवायचे तर 125 कोटी रुपये लागतात, म्हणजे 25 कोटी ॲडिशनल लागतात, ते आपल्याकडे नसतात. We are developing country, आपण विकसनशील देश आहोत. आपण डायरेक्ट 125 कोटीचा प्रोजेक्ट किंवा 150 कोटीचा नाही बनवणार, आपण 100 कोटीचा बनवू शकतो. पण त्याला पर्यावरणपूरक बनवण्यासाठी जे ॲडिशनल 25 कोटी 50 कोटी लागणार आहे ते आपल्यासारख्या देशाकडे नसतात, मग ते आपल्याला बाहेरून रेज करावे लागतात. त्याच्यामुळे जेव्हा आपण रेस्ट्रिक्शन पडतात ना, आता आपली पॅरिस क्लायमेट अग्रीमेंट झाली, त्याच्यामध्ये काय ठरवलं होतं की भारत आणि भारतासारख्या देशावरती काय करणार, रेस्ट्रिक्शन आणणार, तर आपण विरोध करतो त्याला की नाही, आम्ही ते फॉलो करणार नाहीत, कारण की आम्ही डेव्हलपिंग कंट्री, आम्हाला विकास करणं बाकी आहे, आमचा विकास करणं बाकी आहे, आम्हाला नवीन नवीन प्रोजेक्ट उभारायचे आहेत, रस्ते बनवायचे आहेत, फॅक्टरीज बनवायच्या आहेत, आणि या सगळ्यांसाठी काय करणार, आम्हाला इन्व्हेस्टमेंट लागणार, कार्बन डायऑक्साईड आम्ही सोडणार, पण त्याला पर्यावरणपूरक आम्ही करू शकतो, पण त्यासाठी तुम्ही मोठे राष्ट्र जे UK असेल, USA असतील, तुम्ही आम्हाला मदत करा, तुम्ही फंडिंग द्या त्याच्यासाठी, म्हणजे आम्ही त्याला पर्यावरणपूरक करू शकतो, आम्ही विकास नाही थांबवू शकणार. आणि त्याच्यामुळे ही पेचीदा परिस्थिती मग बऱ्याच ठिकाणी निर्माण झालेली दिसते. ओके, तर आपल्या गरजा पण तशाच असतात. ओके, आता ह्या फेममध्ये आपल्या काय कळालं, 16,000 कोटी काय करायचे, रेज करायचे ग्रीन बॉन्ड्समधून, म्हणजे पर्यावरणपूरक प्रोजेक्ट भारतामध्ये चालू लागतील. तर याच्यामध्ये काय करणार, फायनान्स मिनिस्ट्री ही वेळोवेळी काय करणार, RBI ला गाईडलाईन्स देणार की अरे एवढे एवढे बॉन्ड्स इश्यू कर, तेवढे बॉन्ड इश्यू कर, एवढा पैसा रेज कर, तेवढा पैसा रेज कर, म्हणजे तो पैसा गव्हर्नमेंटला भेटेल आणि आपले प्रोजेक्ट्स पुढे जातील. तर लक्षात राहू द्या, मिनिस्ट्री ऑफ फायनान्स he supervise करणार आहे, गाईडलाईन्स देणार आहे RBI ला, आणि RBIच्या गाईडलाईन्सनुसार मग सेबी काय करणार, FII ला रेग्युलेट करणार, भारतामध्ये जो पैसा येणार मग गव्हर्नमेंटकडे तो अल्टिमेट तो पैसा पोहोचत राहतो. 16,000 कोटीचं टार्गेट ठेवलेलं आहे. आता याचं वैशिष्ट्य काय, फीचर्स काय आहे? सो जे सोव्हरियन ग्रीन बॉन्ड्स आहेत, कधी पण त्याला कसं लिहायचं, सोव्हरियन ग्रीन बॉन्ड्स असं लिहायचं मेन्समध्ये, कारण की प्रत्येक वेळेस मेन्सच्या आन्सर रायटिंगमध्ये आपण मोठं लाईन टाकू शकत नाही, त्यामुळे असं शॉर्टमध्ये लिहायची सवय राहू द्या. तर हे ऑप्शनद्वारे विकले जाणार आहेत, बोली लावून विकले जाणार आहेत. समजा तुम्ही फॉरेनचे 10 कंपन्या आल्या इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी, तर त्याची ऑप्शन थ्रू तुम्हाला काय करणार, तुम्ही जसे तुम्हाला मिळणार प्राइस बोलणार तसं तुम्हाला ते दिलं जाणार आहे. सो याच्यासाठी एलिजिबिलिटी काय आहे, म्हणजे याची बॉन्ड्स घेतल्यानंतर एलिजिबिलिटी काय आहे बॉन्ड्सची, तर तुम्ही त्याला रेपोमध्ये वापरू शकतात, SLR मध्ये वापरू शकतात. म्हणजे आता आपण म्हणतो रिपर्चेस ऑब्लिगेशन, म्हणजे गव्हर्नमेंट तुमच्याकडून ते वापस घेणारच आहे. आणि तुम्ही जर एखादी फॉरेन बँक आहेत भारतामध्ये आहात आणि तुम्ही ती इन्व्हेस्टमेंट करतायत, तर तुमच्या ते SLRच्या ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही त्याला यूज करू शकणार आहे. तर रेपो म्हणजे काय, रिपर्चेस ऑब्लिगेशन. जेव्हा तुम्ही बॉन्ड खरेदी करतायत समजा 10 वर्षासाठी, आता रिसेंटली आपण जे बॉन्ड RBIने इश्यू केलेले आहेत, एक बॉन्ड संपणार 2028ला आणि एक संपणार 2032-33ला काहीतरी संपणार आहेत. तर ते वर्ष संपल्यानंतर तुमचे बॉन्ड वापस गव्हर्नमेंट घेणार आणि तुम्हाला, म्हणजे RBI घेणार आणि तुम्हाला वापस पैसे दिले जाणार. तर रिपर्चेस सुद्धा होऊ शकतं. क्रेडिबिलिटी आहे का, तर यस, तुम्ही एकमेकांना हे बॉन्ड्स विकू शकता, ट्रेड करू शकता त्याचा.
तुम्हाला समजा तुम्ही 100 कोटीला बॉन्ड घेतला, तुम्हाला माहिती आहे की दरवर्षी तुम्हाला त्याच्यावर इंटरेस्ट मिळणार आहे आणि शेवटी 10 वर्षानं ते 100 कोटी वापस मिळणार आहे. पण मध्येच तुम्हाला जर पैशांची गरज पडली तर तुम्ही ए व्यक्ती किंवा ए कंपनी बी कंपनीला तो बॉन्ड विकून पैसे घेऊ शकते आणि बी व्यक्तीला मग ते काय मिळणार, त्याच्यावरचं व्याज मिळणार. असं सुद्धा होऊ शकतं. छोट्या छोट्या या फॅक्ट्स आहेत, स्टेटमेंट आहेत जे एक्झाममध्ये येऊ शकतात, तर त्या लक्षात राहू द्या. सो पब्लिक सेक्टरचे जे काही प्रोजेक्ट आहेत रिसर्च अँड डेव्हलपमेंटमधले, ज्याच्यामुळे आपले सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स पूर्ण होतील, तर अशा गोष्टींवरती हा खर्च होणार आहे. आणि SDG मला वाटतं आता तुमच्यापैकी सगळ्यांनाच हे माहीत असेल, असं पण कोणी नसेल कॅन्डिडेट ज्याला माहीत नाही. तर हे काही सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्सचे टार्गेट आहेत जे आपल्याला पूर्ण करायचेच आहेत. तो आपल्यालाच नाही, जगभराला 17 गोल्स दिलेले आहेत, ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत. पहिले MDG होतं 2000 ते 2015 मध्ये चालणार, आता 2015 ते 30 मध्ये SDG चालणार आहे, जे आपल्याला पूर्ण करायचे. सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स, शाश्वत विकासाची ध्येय. आणि जेवढ्या चांगल्या प्रमाणामध्ये, जेवढ्या अक्युरसीमध्ये आपण ते पूर्ण करू, तेवढं आपलं पर्यावरण काय होईल, बेटर होत राहील. तर त्याच्यामध्ये हे लागणार आहे. सो आता ह्याच्यामध्ये कोणते सेक्टर्स इन्क्लूड होणार नाहीत? आता ग्रीन प्रोजेक्ट म्हटलं तर आपल्याला सगळ्यात आधी वाटतं की न्यूक्लिअर प्रोजेक्ट पण याच्यामध्ये इन्क्लूड होतील, तर न्यूक्लिअर प्रोजेक्ट याच्यामध्ये इन्क्लूड नाहीत. बाकी रिन्युएबल एनर्जी जे म्हणा, सोलर पॉवर प्लांट असतील, विंड एनर्जी असेल, टायडल एनर्जी वगैरे सगळं काही चालेल याच्यामध्ये, पण न्यूक्लिअर पॉवर जनरेशन प्रोजेक्ट याच्यामध्ये येणार नाही, लक्षात राहू द्या, कारण की तो सेंट्रल गव्हर्नमेंटचा खूप क्रिटिकल मुद्दा असतो. लँडफिल प्रोजेक्ट झालं, alcohol, weapon, tobacco, gaming, palm oil या सगळ्या इंडस्ट्री याच्यातून एक्सक्लूड केलेल्या आहेत, लक्षात राहू द्या. Alcohol, weapon, tobacco, gaming, palm oil हे सगळं काही मिळणार नाही याच्यामध्ये. Okay, the RBI had issued SRB, मी तुम्हाला आताच म्हणलं सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड कितीचे, 16,000 कोटीचे आपण इश्यू केलेले आहेत RBIनं, आणि त्यातले काही संपणारे 2028ला आणि काही संपणारे 2023ला. म्हणजे जे विकत घेणार आता त्याच्यामध्ये मॅच्युरिटी कधी आहे, 2028 आणि 33ला, म्हणजे त्यांना त्या बॉन्डच्या बदल्यामध्ये वापस त्यांची त्यांची इन्व्हेस्टमेंट मिळून जाणार आहे, प्लस व्याज पण मिळत राहणार आहे. सो जेव्हा एखादी बँका किंवा फायनान्शियल इन्स्टिट्यूशन ग्रीन बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्टमेंट करतात तर त्याला ग्रीनियम म्हणतात, लक्षात राहू द्या. काही की होऊ शकते की तुम्हाला डायरेक्ट ग्रीनियम हा शब्द येईल UPSCच्या एक्झामिनेशनमध्ये, खाली स्टेटमेंट येतील. तर ग्रीनियम म्हणजे जेव्हा फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स, बँक्स ग्रीन बॉन्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात तर त्याला ग्रीनियम म्हणतात. तर होऊ शकते की उद्या तुम्ही न्यूजपेपरमध्ये आर्टिकल वाचाल, government encourages greenium to the financial institution. तर ग्रीनियम म्हणजे काय, जेव्हा फायनान्शियल इन्स्टिट्यूट, बँका ग्रीन बॉन्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात त्याला ग्रीनियम म्हणतात. हे सुद्धा लक्षात राहू द्या. तर आता RBIचं हे जे डिसिजन आहे त्याचा फायदा काय होणार आहे, त्याचं मेन मोटो काय आहे, तर आपण 2021 मध्ये ग्लासगोला जेव्हा कॉन्फरन्स ऑफ पार्टी झाली 26वी, 1992ला जेव्हा अर्थ समिट झाली होती तेव्हापासून UNFCCC जेव्हा आलं, United Nation Framework Convention on Climate Change, तेव्हा असं ठरलं होतं की जे सभासद राष्ट्र असतील, सदस्य राष्ट्र असतील, प्रत्येक वर्षी एखाद्या ठिकाणी भेटणार आणि पर्यावरणपूरक पॉलिसीज काय असणार, नियम काय असणार हे तिथून ठरवणार. तर तेव्हापासून आत्तापर्यंत दरवर्षी प्रत्येक देश, सदस्य देश एकत्र येतात.
तर 2021मध्ये ग्लासगो हे शहर आहे स्कॉटलंडमधलं आणि स्कॉटलंड आहे UK मध्ये. तर ग्लासगोच्या ठिकाणी आपण एकत्र आलो होतो, तेव्हा भारतानं काही प्रॉमिसेस केले होते की 2070 पर्यंत आपल्याला नेट झिरो गोला हे करायचं आहे, म्हणजे आपल्याला कार्बन सरप्लस कंट्री व्हायची. जे आता CO2 emission करतो ना आपण, ते आता कम्प्लिटली कमी करायचे 70 पर्यंत. त्याच्यामध्ये 50% of India's energy comes from non fossil fuel, म्हणजे रिन्युएबल एनर्जीपासून आपल्याला काय मिळेल? 50% एनर्जी तेव्हापर्यंत मिळत असेल. आता काही 2-3% आहे आपली, 2.5%, 2-2.5% न्यूक्लिअर पॉवर प्लांटमधून करतोय, 1-2% विंड एनर्जी, सोलर एनर्जी, म्हणजे कमी पर्सेंटेज आहे. ते 50% पर्यंत आपल्याला वाढवायचं आहे 2017 पर्यंत. आणि सोबत आपल्याला कार्बन इंटेन्सिटी सुद्धा काय करायची? कमी करायची आहे. तर आपण हे जे प्रॉमिसेस केलेले आहेत ते पूर्ण करण्यामध्ये सुद्धा हे सोव्हरियन ग्रीन बॉन्ड काय करणार आहेत? आपल्याला मदत करणार आहेत. तर I hope तुम्हाला शॉर्टमध्ये व्यवस्थित हा इश्यू, हा मुद्दा समजला असेल की ग्रीन बॉन्ड काय असतात, कोण इन्व्हेस्टमेंट करता, FII, FDI काय, त्यांच्यामध्ये फरक काय, या सगळ्या गोष्टी मित्रांनो लक्षात राहू द्या, त्याच्यावरती क्वेश्चन्स येऊ शकतात. आणखी तुम्हाला काय अडचणी असतील, सजेशन असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. थांबतो मी इथेच. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat.